हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तरी सर्वात मोठं काम आज झालेलं होतं इथे. आपलं पावलं जी होती ना लक्ष्मीची, ती उंबरठ्यावरती मला चिपकवून घ्यायची होती. चांदीची पावलं आहेत, तर ती या धनत्रयोदशीच्या दिवशी शुभ मुहूर्त पाहून अशा पद्धतीने दरवाजावरती आपली चिपकवून झालेली आहेत माझी. तर बरेच दिवस झाले माझ्या डोक्यामध्ये चालू होतं की मला मस्त छान पावलं लक्ष्मीची आणायची आहेत आणि लावायची आहेत, पण काही कारणास्तव राहूनच जात होतं. शेवटी आज ती मनातली इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. तरीही एक गोष्ट राहून गेलेली आहे की तिथे मला स्वस्तिक पण आणायचे होते, तेही आणायचे आहेत, पण ते आता बघू आता एखाद्या वेळेस. काही मिळाले नाही ते मला आता ह्या वेळेस, तर आणले एखादं मुहूर्त बघून आता गुरुपुष्यामृत योग वगैरे बघून आणेल आणि त्यावेळेस लावेल ना तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर ती पावलं तिथे मी चिपकवून घेतलेली होती आपल्या मेन उंबरठ्यावरती. आणि आता इथे रांगोळी काढण्याचं काम जे होतं ना ते माझं चालू होतं. तर इथे धनत्रयोदशीची रांगोळी जी होती ना ती मी इथं काढून घेत होती. खरं तर गावाला इतकी मज्जा येते ना दिवाळी म्हटली म्हणजे. आणि आम्ही मस्त छान असं गेरूने तिथं सारून घ्यायचो मस्त अंगणामध्ये आणि मस्त छान सगळीकडे सगळ्याजणी एक सोबतच संध्याकाळी मस्त छान रांगोळीला सुरुवात जी आहे ती करायचो. खूप छान असं वातावरण वाटायचं. पण आता इथं लादीवरती गेरू वगैरे काही लावत नाही, अशाच पद्धतीने रांगोळी जी आहे ती काढून घेत आहे. खरं तर सिद्धीला खूप छान रांगोळ्या येतात आणि तिला आवडही आहे, पण तिला दिवाळीच्या वेळेस इथं राहायला भेटतच नाही नेमकं. एकतर घरी आमच्या इथं घरी जातात ते, मी तर लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय कुठेच जात नाही. पण त्या दोघी दरवर्षी नसतातच, घरी गेलेले असतात. नाही तर मग आता ह्या वर्षी माझ्या भावाकडे त्या गेलेल्या आहेत, त्यांना जायचंच नव्हतं. लक्ष्मीपूजन वगैरे झाल्यानंतरच आम्ही जाऊ बोलतं. मला छान छान रांगोळ्या काढायच्या आहेत, तयारी करायची आहे, सगळं काही करायचं आहे. पण मग शेवटी गेल्या त्या, माझ्या मम्मी पप्पा ते आलेले होते त्यांना घेण्यासाठी आणि तेही इकडेच आलेले आहेत. तर मग आणि भावाचा पण आग्रह होता की पाठवून दे दोघींना, तर मग ते तिकडे गेलेले आहेत. मग जरा आठवण म्हणजे येत होती, कारण सणावाराच्या दिवशी कसं थोडंफार आपल्याला वाटतंच की मुली घरात असल्या तर मग जरा बरं वाटतं आणि तेवढंच वातावरण जे आहे ते छान आणि प्रसन्न वाटतं. अगदी एकटं वाटल्यासारखं होत होतं, पण तरीही म्हटलं चला आपली सुरुवात जी आहे ते आपण पूजेला केलीच पाहिजे. तर मग मी इथे बाहेरचं संपूर्ण माझं आवरून झालेलं होतं. अगोदर मी रांगोळी वगैरे काढून पावलंची चिपकवायचं काम अगोदर करून घेतलेलं होतं. त्यानंतर रांगोळी काढली बाहेर सगळं झाडून पुसून झाल्यानंतर आणि मग आपली घरातली जी मांडणी आहे पूजेची ती मला करून घ्यायची होती. तर ती करायच्या आधी मग तिथे स्वस्तिक काढून घेतला आपला पाट मांडायच्या आधी आणि तिथे अगोदर पूजा करून घेतली पाटाच्या खाली. आणि मग आता रांगोळी काढायची सुरुवात जी आहे ती करून घेतलेली आहे. कारण म्हटलं संपूर्ण रांगोळीचं काम अगोदर माझं झालं पाहिजे. सगळ्या रांगोळ्या वगैरे काढून झाल्या म्हणजे पूजा वगैरे करायला मोकळा आपण, परत दिवे वगैरे लावणं हे ते सणवार म्हटल्या अगोदर कितीही प्रिपरेशन किंवा आपण तयारी अगोदर करून घेतली ना तरीही शेवटी आपली सणावाराच्या दिवशी धावपळ जी आहे ना ती खूप जास्त होत असते किंवा हे राहून गेलं ते राहून गेलं असं. तर त्यामुळे मग मी अगोदर संपूर्ण तयारी रांगोळ्या बिंगोळ्या काढून सगळं काही करून घेतलं आणि मग मस्त छान तयार वगैरे होऊन आपली पूजेला जी सुरुवात होती ती करून घेत होती. तर अगोदर सुरुवातीला आपल्या उजव्या साईडला म्हणजे देवांच्या उजव्या साईडला कळसाची स्थापना जी होती ना ती करून घेत आहे. इथे आंब्यांची पानं मी इथे लावलेली आहेत पाच आणि मग त्याच्यावरती नारळ ठेवणार आहे. कळशामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये सुपारी आणि एक रुपया टाकलेला आहे. हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून घेतल्यानंतर मग त्याच्यावरती नारळ ठेवलेला आहे आणि मग दिवा लावून घेत आहे. समया तर खूप इच्छा होती, गणपतीपासूनच माझं चालू आहे की मला समया घ्यायच्या आहेत, समया घ्यायच्या आहे. माझ्याकडे पण एकच आहेत आणि मला जोडीच्या दोन समया सेम अशा मोरवाल्या घ्यायच्या आहेत, पण तेही काही मुहूर्त निघायला तयार नाही. आजच्या दिवशी मी म्हणत होती की धनत्रयोदशीच्या मुहूर्तावरती म्हटलं छान मस्त समया जे आहे ना ते घेऊन येईल कल्याणला मार्केटला जाऊन, पण काही तेही शक्य झालं नाही आणि तेही राहून गेलं. कारण यांचंही यांनाही वेळ नाही, त्याच्यामुळे मग एकटीला जाणं काही शक्य नाही झालं मला. त्याच्यामुळे समयासुद्धा राहून गेल्या. खरं तर माझी एकच इच्छा होती की दिवाळीपर्यंत तरी घेतल्या जायला पाहिजे, पण काय माहिती शेवटी वस्तू ही ज्याच्या त्याच्या मुहूर्तावरच येत असते. आपण कितीही प्रयत्न केला किंवा कितीही ठरवून घेतलेलं असतं तरीही पण मग काही आणल्या गेल्या नाही. मग माझ्याकडे या छोट्या छोट्या होत्या आधीच्या ज्या मी घेऊन ठेवलेल्या, तर म्हटलं त्याच्यानेच आपल्याला आज ना काम जे आहे ते चालवून घ्यायचं आहे. तर त्या समय मस्त छान अशा लावून घेतलेल्या होत्या मग मी इथे दोन आणि धन्वंतरी देवाचा फोटो जो आहे ना तो इथे लावलेला आहे. आणि पूजा जी आहे ना ती आता सगळी संपूर्ण करून घेणार आहे. इथं मी चार विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्याच्यावरती एक लक्ष्मी मातेचा फोटो ठेवलेला आहे, दुसरी गणपती बाप्पा आणि तिसरी कुबेराच्या साठी मी इथे एक सुपारी ठेवलेली आहे आणि बाळकृष्णाची सुपारी ठेवलेली आहे. तर आता त्यांचीही अशा पद्धतीने पूजा जी आहे ना ती करून घेणार आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी काही ना काही वस्तू जी आहे ती खरेदी करतातच किंवा केली पाहिजे. तर जरी आपल्याला सोनं चांदी वगैरे ह्या वस्तूंची खरेदी नाही झाली तर आपण तांबा पितळेची खरेदीसुद्धा आपण किंवा कुठलीही नवीन वस्तू जी आहे ना ती काहीतरी खरी घरी आपण खरेदी करून आणलीच पाहिजे असं म्हणतात. तर एखाद्या वस्तूची खरेदी जी आहे ती आपण केली पाहिजे ह्या दिवशी, धनत्रयोदशीच्या दिवशी. आणि इथे आता आपला जो मेन प्रसाद असतो ध धनतेरसच्या दिवसाचा तो म्हणजे धने आणि गूळ. तर तो प्रसाद मी इथं ठेवलेला आहे आणि पाणी ठेवलेलं आहे देवांना. सगळीकडे व्यवस्थित छान अशी पूजा करून घेतली. या बोडख्यांमध्ये मी आपलं धान्य जे आहे ना ते भरून ठेवलेलं आहे. कडधान्य आपलं जे अखंड असतं ते, गहू, तांदूळ वगैरे, तीळ, मूंग, आपल्याकडे जे काही धान्य असेल ना ते इथं भरून ठेवलेले आहे. आणि धान्याची पूजा जी आहे ती इथे आपण या दिवशी करून घ्यायची असते. तर अशा पद्धतीने संपूर्ण पूजा करून झालेली होती. आणि ते धनतेरसच्या दिवशी आपल्याला तेरा दिवे जे आहेत ते लावायचे असतात. बारसच्या दिवशी बारा दिवे आणि तेरसच्या दिवशी तेरा दिवे. तर इथं अशा पद्धतीने मी दिवे जे आहेत ते लावून घेणार आहे. तर दिवे हे जे आहेत ना हे मी साधेच आणलेले होते. यांना जे पेंटिंग करायचं श्रेय आहे ना ते वेदू आणि सिद्धीला जातं पूर्णपणे. त्यांनी मस्त छान ॲक्रॅलिकचा कलर आणून सगळे दिवे मस्त छान असे पेंट करून घेतलेले होते आणि किती छान असे वाटत होते. बाकीचे अजूनही दिवे आहेत पण मी ते त्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी लावेल, त्या दिवशी तुम्हाला दाखवेलच. तर इतकी छान मस्त अशी पूजा जी होती ना लक्ष्मीपूजनाची ती इथे माझी झालेली होती करून. आणि दिवे जे आहेत ना ते खूपच छान असे रंगवलेले होते. इतकं मस्त छान प्रसन्न असं वातावरण वाटत होतं ना तर काय सांगू. संपूर्ण दिवे हे दिवे आपण इथं पूजून झाल्यानंतर आपण घराच्या बाहेर किंवा लावू शकतो, बाहेर लावून घ्यायचे किंवा मग खिडक्यांमध्ये वगैरे इकडे तिकडे ठेवले तरीही चालतात. पण मी हे दिवे इथंच ठेवलेले होते. दुसरीकडे बाकीचे दिवे मी दुसरे करून बाहेर किंवा विंडोमध्ये, नंतर तुळशीजवळ असे मी दुसरे दिवे करून लावलेले होते. तेरा दिवे मात्र इथे देवांसमोर मी इथे ठेवलेले होते. तर अशा पद्धतीने मस्त छान अशी धनत्रयोदशीची पूजा जी होती ना ती माझी इथे करून झालेली होती. मी ना मस्त छान सोफा कवर वगैरे पण मागवलेले आहेत, पण काही कारणास्तव ते टाकणं झालं नाही किंवा डिलिव्हरी जी आहे ना ती खूप उशिरा आली, त्याच्यामुळे मग ते टाकणं झालं नाही. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवते की किती छान मस्त आलेले आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे मी विचार केलेला होता ना त्यापेक्षा खूपच छान क्वालिटी जी आहे ती आलेली आहे त्यांची आणि मस्त आलेले आहेत. तर आजची पूजा तुम्ही बघू शकता, इतकं छान प्रसन्न असं वातावरण घरामध्ये तयार होतं. ज्यावेळेस सण वार वगैरे असले ना मला तर ही तयारी करायला इतकं आवडतं ना तर काय सांगू. तर असो, आता बाहेरचं तुम्हाला दाखवते. लेपन अगोदर करून झालेलं होतं, पावलं वगैरे लावून झाल्यानंतर अशा पद्धतीची रांगोळी जी होती ती माझी आजची काढून झालेली होती. तर अगदी म्हणजे सणावाराच्या वेळेस आहे ना जे कोणी नाही ही रांगोळी काढत दारामध्ये ते सगळ्यांची रांगोळी आजच्या दिवशी काढून झालेली असते आणि सगळा फ्लोअर जो आहे ना तो खूप छान असा वाटत असतो. पण आज नाही, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आमच्या फ्लोअरवरचं तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की किती छान वाटत आहे. तर कवळ्यांचं तोरण तुम्हाला दाखवलेलं सांगितलेलं होतं, दाखवलं नव्हतं.
तर ते मी इथे असं लावून घेतलेलं होतं. कवड्यांचं तोरण हे आपल्याला दिवाळीच्या वेळेस आपल्या मुख्यद्वारावरती लावायचं असतं, कारण लक्ष्मी मातेला कवड्या खूप जास्त प्रिय आहेत, त्यामुळे मग कवड्यांचं तोरण लावलेलं आहे. आणि असा काहीसा लुक जो आहे तो मेन डोअरवरती आलेला होता. किती छान आणि मस्त वाटत आहे. तर तर आजची रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर, संपूर्ण पूजा झाल्यानंतर मग मी इथे यमदीप दान करत आहे. म्हणजे यमाचा दिवा जो आहे ना आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी लावायचा असतो. तर मी इथे कणकेचा दिवा जो होता ना तो घडून घेतलेला होता आणि अशा पद्धतीने चार कोपऱ्यांना चार वाती लावून घेतलेल्या होत्या आणि दक्षिण दिशेला तोंड करून ही वात आपल्याला लावायची असते आणि यमदेवाला प्रार्थना करायची असते की आमच्या घरामध्ये सुख समृद्धी आनंदी आनंद किंवा अकाली ज्या काही घटना होतात त्यांच्यापासून आमच्या घराचं संरक्षण कर, सगळ्यांना सुखी ठेव. अशा पद्धतीने आपल्याला यमदीपाला प्रार्थना करून यमदीपदान जे आहे ना ते करायचं असतं. तर दक्षिण दिशेला दिव्याची वात करून हा दिवा लावायचा असतो. चार वाती लावलेल्या आहेत चारी दिशांना, पण दक्षिणेकडे एक वात आपल्याला करायची असते. तर अशा पद्धतीने यमदीपदान जे आहे ते माझं इथं करून झालेलं होतं संपूर्ण पूजा झाल्यानंतर. असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.